सध्या नागपूर येथे राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये शेतकरी वर्ग, सुशिक्षित बेरोजगारांवर शासनकर्त्यांनी गरिबांवर लादलेल्या विविध अटी ही रद्द करण्यासाठी मूर्तिजापूर तालुक्यातील सम्राट डोंगरदिवे यांच्या नेतृत्वात विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर व बार्शी टाकळी तालुक्यातील हजारो शेतकरी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान कार्यकर्त्यांसह नागपूर येथील झिरो नाईन पॉईंटवर हजारो कार्यकर्त्यांनी शासनाला वचक बसावा यासाठी मोर्चा काढलाय. या कार्यक्रमाला शरद पवार, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जयवंत पाटील, रोहित पवार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, अनिल देशमुख, सम्राट भाऊ डोंगरदिवे, गुलाबराव गावंडे, शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. आंदोलकांनी आपल्या मागण्यांसाठी मोर्चाच्या माध्यमातून शासन दरबारी आपल्या मागण्या मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु शासनकर्त्यांनी दडपशाहीचा वापर करून मोर्चातील शेकडो कार्यकर्त्यांना अटक केली आहे. या शासनाने दबाव तंत्राचा वापर केल्याचे आंदोलकांचे म्हणणे आहे. आंदोलकांच्या मागण्या ऐकून घेण्यासाठी सरकारने जबाबदार व्यक्तीला पाठवावे अशी मागणी राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी शासनाकडे केली होती. शासनाने ही मागणी मंजूर न केल्यास आपण विधान भवनावर जाणार असा इशाराही त्यांनी दिला होता, परंतु सरकारकडून कोणीही आले नाही. भाजपाचे शहराध्यक्ष निवेदन स्वीकारण्यासाठी दाखल झाल्याने तणाव निर्माण झालाय. दरम्यान आंदोलनकर्त्यांनी शासनाविरोधात आक्रमक भूमिका घेतल्याने पोलिसांनी कार्यकर्त्यांना अटक केल्याचे समजते. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, नागपूर.